नमस्कार. गणगण गणात बोते. उद्या दिनांक सव्वीस ऑगस्ट श्रावण महिन्यातील चौथा सोमवार श्रावण सोमवार आहे. योग सकाळी दर सोमवारप्रमाणे उठ सकाळीच उठून पूजा करून बेल वाहून शिवमूठ जवस आहे. योगायोग म्हणजे उद्या गोकुळ अष्टमी. श्रावण सोमवार आणि गोकुळ अष्टमी एकाच दिवशी आले आहे. हा योग खूप छान आला आहे. श्रावण सोमवार उपास करणारे बरेच जण करतात. श्रावण सोमवार हा उपास सायंकाळी सोडतात. गोकुळ अष्टमीचा उपवास हा जेवण न करता फलहार आणि उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. फक्त सोमवार अस असल्या कारणाने भगर टाळावी. रात्री बारानंतर श्रीकृष्ण भगवान यांना सजवून त्यांचा जन्म साजरा क पा करावा. पाळणा क म्हणावा, गाणे म्हणावे, प्रसाद म्हणून सुंठवडा, पंजिरी, मक्खन मिश्री जो प्रसाद असेल तो नैवेद्य दाखवावा. दिनांक सत्तावीसला सकाळी उठून स्नान पूजा करून गोपालकाला पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवून उपास सोडावा. चुकूनही वांग्याची भाजी बनवू नका. गोकुळ अष्टमीचा उपास प्रत्येक स्त्रीने करावा. त्यामुळे आपले घर गोकुळासारखे आनंदी राहते. आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद लागतो. ज्या मातांना संतान नसते त्यांनी बाळकृष्णाची भक्ती केल्याने लवकर संतती प्राप्त होते. निर्मळ आणि स्वच्छ मनाने हा उपास करावा, एवढंच मी तुम्हाला सांगेल आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
जय गजानन गुरु गजानन महाराज की जय.